नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत। मित्रांनो, D.Ed B.Ed धारकांसाठी महत्त्वाची बातमी आहे आणि आता पुन्हा एका प्रतीक्षेत असलेल्या जिल्ह्याची माहिती आलेली आहे कंत्राटी शिक्षक भरती करण्यासंदर्भातील। तर तो जिल्हा नेमका कोणता आहे आणि नेमकी प्रोसेस कशी असणार आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे। त्याचबरोबर मित्रांनो, ही जी काही बातमी आहे अगदी लोकल न्यूज पेपरला आलेली आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यामध्ये ही बातमी आपल्याला माहिती होणार नाही, कळणार नाही। त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे। तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल। तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती। तर बघा मित्रांनो, कालच मुख्यमंत्र्याचा शपथविधी झालेला आहे आणि त्यानुसार आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कंत्राटी शिक्षक भरतीची प्रोसेस आजपासून वेगाने सुरू होणार आहे। त्यामुळे आता प्रत्येक जिल्हा परिषदच्या ऍड नोटिफिकेशन येणार आहे आणि त्यानुसार 31 डिसेंबरच्या आत सगळ्या जिल्हा परिषदेच्या जे काही 10 किंवा 10 पेक्षा कमी पटसंख्या आहे अशा शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं जे काही नुकसान होत आहे तर ते नुकसान भरून काढण्यासाठी D.Ed B.Ed धारकांची कंत्राटी शिक्षक पदी नेमणूक करण्यात येत आहे। त्यामुळे आता इथून पुढे प्रत्येक जिल्हा परिषदेच्या ऍड असेल, नोटिफिकेशन असेल किंवा बातम्या येणार आहे। अशीच एक बातमी आपण बघणार आहोत की ही जी काही बातमी आहे पुणे जिल्हा परिषदेची बातमी आहे आणि यामध्ये नेमकं काय महत्वाची माहिती सांगण्यात आलेली आहे आणि नेमकं अपेक्षित असलेल्या ऍड कधी येणार आहे पुढच्या, तर ते सुद्धा मी आपल्याला पुढे सांगणार आहे। तर बघा बातमी, शालेय शिक्षण विभागाच्या निर्णयानुसार स्थानिक स्वराज्य संस्थेच्या 10 किंवा 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये आता D.Ed B.Ed पूर्ण केलेल्या तरुण तरुणींना कंत्राटी शिक्षक म्हणून नेमले जाणार आहे। तर आपल्याला माहित आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 10 किंवा 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेले शाळांचं जे काही प्रमाण आहे तर ते प्रचंड असं प्रमाण आहे आणि या शाळेमध्ये सध्या शिक्षक नसल्यामुळे विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये शैक्षणिक नुकसान होत आहे आणि हे शैक्षणिक नुकसान भरून काढण्यासाठी जे काही D.Ed B.Ed धारक तरुण तरुणी आहे तर त्यांची या पदावर नियुक्ती केली जाणार आहे। त्यानंतर मित्रांनो पुढे बघूया आपण। तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पुणे जिल्हा परिषदेच्या 10 किंवा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये कंत्राटी शिक्षक नेमले जाणार आहे आणि त्यासाठी प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्याकडेच उमेदवाराला अर्ज करावा लागणार आहे। तर मित्रांनो, ही जी काही बातमी आलेली आहे ही काल संध्याकाळी आलेली आहे, त्यामुळे आजपासून या जागांसाठी फॉर्म भरणे सुरू झालेले आहे आणि ही बातमी एकदम पुणे जिल्ह्यातील लोकल न्यूजपेपरला आलेली आहे, त्यामुळे इतरत्र ही बातमी माहिती होणार नाही. त्यामुळे उमेदवारांनी काय करायचं आहे की प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्याकडे अर्ज करायचा आहे. त्यानंतर पुढे बघा, 10 पेक्षा कमी पटाच्या शाळांमधील कार्यरत शिक्षकांची नेमणूक आता जिल्हा परिषदेच्या दुसऱ्या शाळेमध्ये, ज्या शाळेमध्ये पटसंख्या अधिक आहे त्या पण शिक्षक कमी असलेल्या ठिकाणी होणार आहे. समग्र शिक्षा अभियानातून कंत्राटी शिक्षकांचे मानधन दिले जाणार आहे. कंत्राटी शिक्षक नेमण्याचा अधिकार हा प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांना असून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना या शिक्षकांची नेमणूक करावी लागणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची बातमी आहे की ज्या शाळेमधील शिक्षक कमी झालेले आहे आणि तिथले जे काही परमनंट शिक्षक आहेत तर ती इतर ज्या काही शाळा आहे जिथे विद्यार्थी संख्या जास्त आहे तर त्या ठिकाणी ट्रान्सफर होणार आहे आणि हे जे काही कंत्राटी शिक्षक आहेत तर त्यांची भरती या ठिकाणी केली जाणार आहे आणि त्यांचं जे काही मानधन आहे तर ते समग्र शिक्षा अभियानातून दिलं जाणार आहे. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो की 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये आता D.Ed B.Ed शिक्षण झालेल्या तरुण तरुणींना नियुक्ती दिली जाणार आहे. त्यानंतर नियुक्तीवेळी एक हमीपत्र द्यावं लागणार असून नियुक्तीनंतर पुन्हा या जागेवर कायम करण्याची मागणी ते करू शकणार नाही. सुरुवातीला त्यांची नियुक्ती एका वर्षासाठी असणार आहे. ज्यांचे काम समाधानकारक असेल त्यांना पुढे सुद्धा मुदतवाढ दिली जाणार आहे. राज्यभरात डिसेंबर नंतर कंत्राटी शिक्षकांची भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. तर बघा या ठिकाणी मित्रांनो ते आपल्याला दिसून येईल की डिसेंबरच्या आत म्हटलेलं होतं, परंतु होऊ शकतं की या ठिकाणी डिसेंबर नंतर सुद्धा म्हटलेलं आहे की 10 किंवा 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेवर D.Ed B.Ed धारकांची निवड केली जाणार आहे. तर मित्रांनो, यासाठी आता आपल्याला नेमकं काय करावं लागणार आहे, अर्ज कुठे मिळणार आहे आणि तो भरून कुठे जमा करायचा आहे, तर यासाठी जो काही अर्ज आहे तर तो अर्ज हा ZP education डिपार्टमेंटलाच मिळणार आहे आणि आपल्याला तिथून तो अर्ज घ्यायचा आहे, पूर्णपणे भरायचा आहे आणि अगदी 10वी पासून ते PG असेल, त्यानंतर D.Ed B.Ed हे जे काही क्वालिफिकेशन आहे पूर्ण, अगदी पूर्ण क्वालिफिकेशनचे जे काही झेरॉक्स आहे तर ते झेरॉक्स या अर्जासोबत जोडायचे आहे आणि हा अर्ज पुणे जिल्हा परिषद एज्युकेशन डिपार्टमेंटला आपल्याला जमा करायचा आहे आणि हा अर्ज जमा केल्यानंतर अर्जाची छाननी होईल आणि आपली या जागेसाठी नियुक्ती होऊ शकेल. तर अशा प्रकारचंच नोटिफिकेशन इतर जिल्हा परिषदेचं सुद्धा तात्काळ आपल्याला इथून पुढे पाहायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो आता चिंता करू नका, आता रोजच कुठे ना कुठे अशा प्रकारची जाहिरात असेल, नोटिफिकेशन असेल किंवा बातम्या येणार आहे.
तर मित्रांनो, जर अजूनपर्यंत आपण या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.